आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जागतिक महिला दिनानिमित्त कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संघम असोसिएशनच्या कार्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अनेक महिला आणि पुरुष पदाधिकारी सहभागी झाले होते. महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा राजश्री वोरा, मेघना भिके कार्याध्यक्ष, अरुणा गोफणे उपाध्यक्ष, कांचन शेजवळ उपाध्यक्ष, विद्या मोरे उपाध्यक्ष, जयश्री पवार उपाध्यक्ष, मीनाक्षी तर्खडकर मुख्य सचिव, सुनीता अडसुळे सहसचिव, प्रमिला कांबळे, समता कांबळे, अनिता जाधव, मंदा शिंदे मडिवाळ, महानगरपालिका कर्मचारी. या कार्यक्रमात डॉक्टर प्रकाश कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हस्ते अनेक महिलांचा सत्कार करण्यात आला. बाळासाहेब शिंदे राष्ट्रीय उपाध्यक्ष, मुकेश चंद्र शर्मा राष्ट्रीय उपाध्यक्ष, जंग बहादूर यादव राष्ट्रीय खजिनदार, किरण शेजवळ राष्ट्रीय सचिव, संदीप मोरे, मच्छिंद्र मोरे राष्ट्रीय सदस्य, योगेश त्रिभुवन, डॉमिनिक फ्रान्सिस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, चंद्रभान जाधव साहेब, बंडू नागवंशी, गट्टेगला, कल्पेश गमरे, करीम शेख, भारत मोरे, सुयश कांबळे, आदर्शम ह्युमन राईट्स फाउंडेशनचे राष्ट्रीय मुख्य सचिव रामचंद्र मोहिते, सुरेश कदम. या कार्यक्रमात साजिद मुल्ला आणि फरीदा खान मॅडम यांनी कोनगाव येथे आयोजित केलेल्या मेडिकल कॅम्पमध्ये राष्ट्रीय अध्यक्षांनी वेदांत हॉस्पिटलच्या मेडिकल टीमचा सन्मान केला. याशिवाय उल्हासनगर आणि अंबरनाथ येथे हॉस्पिटल, पोलीस स्टेशन, अग्निशमन कार्यालय आणि सफाई कर्मचारी यांचाही महिला दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. किरण शेजवळ यांनी या कार्यक्रमांची माहिती दिली.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.